सराव संच सहा पॉईंट एक बैजिक राशीचे अवयव. नीट लक्ष द्या सगळे, मानवाकडे करू नको. त्यातलं पहिलं उदाहरण घ्या, एक्स वर्ग अधिक नऊ एक्स अधिक अठरा अधिक अठरा ही आहे आपली बैजिक राशी. ह्या बैजिक राशीचे अवयव पाडत असताना आपल्याला परीक्षेमध्ये आधी ॲरो करायचा, जशाच तशी पहिली पायरी लिहायची आधी एक्स वर्ग अधिक नऊ एक्स अधिक अठरा. तुम्हाला सर्वप्रथम माहित आहे की पहिलं पद कोणतं आहे, एक्स वर्ग, दुसरे पद नऊ एक्स, तिसरे ह्याला पद म्हणायचं स्थिर पद. मग आपल्याला नऊ एक्स हे मधले पद असताना आणि शेवटचे पद अठरा हे स्थिर असताना या ठिकाणी आपल्याला शेवटच्या स्थिर पदाचा आणि पहिल्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार करायचा असतो. पहिल्या पदाचा सहगुणक किती आहे, एक. मग अठराचा आणि एकचा गुणाकार किती, अठरा. ठीक आहे. आता आपल्याला दोन संख्या अशा शोधायच्या की त्यांचा गुणाकार अठरा आला पाहिजे, त्यांचा गुणाकार अठरा आला पाहिजे आणि त्या दोन संख्यांची बेरीज नऊ आली पाहिजे. अशा कोणत्या दोन संख्या आहेत की त्यांचा गुणाकार अठरा आला पाहिजे?
नऊ आणि दोन.
सहा गुणुले तीन, सहा आणि तीन नऊ, आणि सहाचा आणि तीनचा गुणाकार अठरा. बघू आपण, इथे एक सहा लिहू, इथे एक तीन लिहू. सहाचा आणि तीनचा गुणाकार करा, सहा त्रिक सहाची आणि तीनची बेरीज करा नऊ.
अठरा. नऊ. नऊ.
मग कुणालाच वजा चिन्ह द्यायची गरज नाही, कारण या आपल्या बैजिक राशीमध्ये सगळं अधिक अधिकच आहे, म्हणून आपल्याला कुणालाच वजा चिन्ह द्यायची गरज पडलेली नाही.
नाही. नाही.
मग हे अठराचे अवयव तेच आपल्या मध-, मधल्या पदाचे अवयव असे समजायचे. एक्स वर्ग पहिलं पद जसंच तसे लिहिलं, पहिल्यांदा अवयव पडलेला सहा आहे, अधिक सहाला चल लावा ह्यातला एक्स, पुन्हा दुसरा अवयव आहे अधिक तीन, इथं काही चिन्ह नसणे म्हणजे अधिक असणे, इथं काहीच चिन्ह नसणे म्हणजे अधिक असणे.
अधिक असणे.
मग अधिक तीन ला चल वापरा एक्स, ठीक आहे, अधिक स्थिर पद लिहून घ्या. अशा पदाने आपल्याला पद किती आले, एक, दोन, तीन आणि चार.
चार.
मग दोन दोन पदाचे गट करू. या गटातून एक सामायिक काय निघतंय बघा, इथं एक्स आहे, इथं एक्स आहे, बरोबर आहे. मग एक्स कॉमन काढला आपण, कॉमन म्हणजे सामायिक अवयव पाडला. कंसात काय राहिलं बघा, ह्या एक्स ना ह्या एक्स वर्गला भागा पहिल्या पदाला एक, इथला एक्स कटला, इथला एक्स कटला, राहिलं काय एक्स, अधिकला अधिक.
एक एक. एक. अधिक.
ह्या एक्स न ह्या सहा एक्स ला भागा, एक्स आणि हे एक्स कटले, राहिलं काय फक्त सहा. एका ब्रॅकेटमध्ये काय आलं फक्त एक्स अधिक सहा. आता दुसरं बघू, इथं आहे अधिक, तीनच्या पाड्यात अठरा आहे का बघा, तीन संग अठरा आहे ना.
अठरा.
मग तीन कॉमन काढू. इथं एक्स आहे, इथं एक्स आहे का?
नाही.
नाही. मग फक्त आपल्याला कॉमन काय निघाला?
नाही.
तीन.
तीन.
तीन न तीन एक्स ला भागा, तीन तीन कटले, राहिलं काय?
एक.
एक्स. अधिकला अधिक. तीन न अठराला भागा, तीन संग अठरा.
नऊ नाही सहा. अठरा.
तुम्हाला सांगितलं होतं कधी पण आपल्याला कंसातले जे आहे ते सारखंच येतंय. एक्स अधिक सहा, एक्स अधिक सहा आलं, बरोबर आहे. म्हणून म्हणून एका कंसामध्ये एक्स अधिक सहा एकदाच घेतले, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक तीन एकदाच घेतले.
तोंडात घेतली.
अशा पद्धतीने एक्स अधिक सहा आणि एक्स अधिक तीन हे या बैजिक राशीचे अवयव आहे. त्याला बॉक्स करा आपल्या उत्तराला. अशा पद्धतीने आपल्याला बैजिक राशीचे अवयव काढता येतील.